महाराष्ट्राचा अभिमान महाराष्ट्र दिनमान.
महाराष्ट्रात अलीकडच्या काळात दंगली आणि दंगल सदृश स्थिती वारंवार निर्माण होत आहे. मी बोलतोय नागपूरमध्ये उसळलेल्या दंगलीबद्दल, जिथं पोलिसांनाही जखमी व्हावं लागलं. या दंगलीबद्दल आज मी तुमच्याशी बोलणार आहे की ही दंगल कशी घडली, कशी पेटली आणि पोलिसांना यामध्ये कसं जखमी व्हावं लागलं होतं. या स्पेशल व्हिडिओमध्ये मी राहुल सडोलीकर तुम्हाला सांगतो या दंगलीबद्दल महाराष्ट्र दिनमानमध्ये. गेल्या काही दिवसांपासून देशात औरंगजेबाच्या कबरीचा मोठा वाद निर्माण झाला आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये असणारी औरंगजेबाची कबर हटवण्याची मागणी जोर धरत आहे. या मागणीसाठी झालेल्या आंदोलनानं नागपुरात हिंसक वळण घेतलं आणि पुन्हा एकदा महाराष्ट्रात हिंसक आंदोलनाच्या ज्वाळा पसरल्या. छत्रपती संभाजीनगरमध्ये असलेल्या औरंगजेबाची कबर हटवण्यासाठी विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाकडून सोमवारी करण्यात आलेल्या आंदोलनाला नागपूरमध्ये हिंसक वळण लागलं. सोमवारी संध्याकाळी नागपूरमध्ये दोन गटांमध्ये दगडफेक झाल्यानं हिंसाचार उफाळला. यामध्ये अनेक गाड्यांची जाळपोळ करण्यात आली. नागपूरच्या महल परिसरापासून काही अंतरावर असणाऱ्या चिटणीस पार्क परिसरामध्ये सुद्धा याची झळ पोहोचली. या घटनेनंतर परिसरात मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. नागपूरचे पोलीस आयुक्त डॉक्टर रवींदर सिंघल म्हणाले की आताची परिस्थिती शांत आहे, म्हणजे दंगल झाल्यानंतर स्थिती आटोक्यात आहे असं सिंघल यांनी सांगितलं. या घटनेत काही लोक तसंच दोन पोलीस जखमी झाल्याचं सुद्धा वृत्त समोर आलं, पण पोलिसांनी जखमींची संख्या निश्चित केलेली नाही. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय मंत्री आणि नागपूरचे खासदार नितीन गडकरी यांनी लोकांना शांतता राखण्याचं आवाहन केलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी त्यांनी पोलिसांना कडक कारवाई करण्याची सूचना दिलेली आहे. नागपूरचे पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र सिंघल यांनी ए एन I या वृत्तसंस्थेला सांगितलं की सध्या परिस्थिती शांत आहे. एक फोटो जाळण्यात आला, त्यानंतर लोक जमले, त्यांनी विनंती केली, आम्ही त्यांच्या विनंतीनुसार कारवाई केली. याशिवाय लोकांचे एक शिष्टमंडळ हे मला भेटण्यासाठी माझ्या कार्यालयात आले. मी त्यांना सांगितलंय की त्यांनी दिलेल्या नावावरून आम्ही एफ आय आर दाखल केलेला आहे आणि त्यांच्यावर कारवाई सुद्धा करणार आहोत. ही घटना घडल्यापासून आमची कारवाई सुरू झाली. सतरा मार्चच्या रात्री दगडफेकीची घटना आणि पोलिसांवर झालेल्या हल्ल्यावर प्रश्न विचारला तेव्हा ते म्हणाले की ही घटना रात्री आठ साडेआठच्या सुमारास घडली. दोन वाहनं जाळण्यात आली आहेत. कोण जखमी झाले आहे आणि किती लोक जखमी झाले आहेत याची माहिती आम्हाला अद्याप मिळालेली नाही. अर्थात हे पोलीस आयुक्त सिंघल यांनी सांगितलं. त्यांनी सांगितलं की परिसरात शोध मोहीम राबवली जात आहे. या घटनेत जे कोणी सहभागी आहेत त्यांच्यावर कारवाई केली जाते आहे आणि त्यांना अटक सुद्धा केली जात आहे. नागपूरचे पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र सिंघल पुढे म्हणाले की या परिसरात कलम एकशे चव्वेचाळीस लागू करण्यात आलेले आहे. सर्वांना विनाकारण बाहेर पडू नका आणि कायदा हातात घेऊ नका अशा सूचना देण्यात आलेल्या आहेत. अफवांवर विश्वास ठेवू नका. जर कोणी अफवा पसरवत असेल तर पोलिसांना कळवा.
महालमधील हिंसाचाराबद्दल नागपूरचे पोलीस आयुक्त अर्चित चांडक म्हणाले की ही घटना गैरसमजामुळे घडली. त्यांनी ए एन I वृत्तसंस्थेला सांगितलं की ही घटना काही चुकीच्या माहितीमुळे घडलेली आहे. आता परिस्थिती नियंत्रणात आहे. मी सर्वांना आवाहन करतो की त्यांनी घराबाहेर पडू नये आणि दगडफेक करू नये. ते म्हणाले, खूप दगडफेक झाली आणि आम्ही अश्रुधुराच्या नळकांड्या फोडल्या. काही लहान वाहनांनाही आग लावण्यात आली आणि ती विझवण्यासाठी आम्ही अग्निशमन दलाला बोलावलं. काही पोलीसही जखमी झाले. दगडफेकीच्या घटनेत माझ्या पायाला दुखापत झाली. आम्ही सर्वांना शांतता राखण्याचे आवाहन करतो. अफवांकडे दुर्लक्ष करा. कायदा आणि सुव्यवस्था बिघडू नका आणि पोलिसांना सहकार्य करा. आम्ही कायदेशीर कारवाई करत आहोत. अग्निशमन दलाच्या एका अधिकाऱ्याने ए एन I वृत्तसंस्थेलाच माहिती दिली की दोन जे सी बी आणि इतर दोन तीन वाहनांना आग लावण्यात आली होती. आमचा एक अग्निशमन कर्मचारी या घटनेत जखमी झाला. या घटनेवर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक निवेदन जारी केले आहे. कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी त्यांनी पोलिसांना कडक पावले उचलण्यासाठी सांगितलेलं आहे. मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले की नागपूरच्या महाल परिसरात ज्या पद्धतीने तणाव निर्माण केला तो अत्यंत निषेधार्ह आहे. ज्या पद्धतीने काही लोकांनी दगडफेक केली आहे, त्यांनी पोलिसांवरही दगडफेक केलेली आहे, हे पूर्णतः चुकीचं आहे. मी स्वतः या सर्व घटनांवर लक्ष ठेवून आहे. मी पोलीस आयुक्तांना सांगितले की कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी जे काही कठोर पावलं उचलण्याची गरज आहे ती उचलली पाहिजेत आणि शांतता राखली गेली पाहिजे. फडणवीस पुढे म्हणाले की जर कोणी दंगल घडवत असेल किंवा कोणी पोलिसांवर दगडफेक केली असेल, कोणी समाजात ताणतणाव निर्माण केला असेल तर अशा सर्व लोकांवर कठोर कारवाई झाली पाहिजे. मी सर्वांना आवाहन करतो की नागपूर हे खूप शांतताप्रिय शहर आहे. लोकांनी असे वागावे की येथील शांतता भंग होणार नाही. जर कोणी तणाव निर्माण करण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याच्यावर कठोर कारवाई केली जाईल. केंद्रीय मंत्री आणि नागपूरचे खासदार नितीन गडकरी यांनीही एक निवेदन जारी केले. त्यांनी लोकांना शांततेचे आवाहन केले. ते म्हणाले की काही अफवांमुळे नागपुरात जातीय तणावाची परिस्थिती निर्माण झाली आहे. अशा प्रकरणांमध्ये शांतता राखण्याचा शहराचा इतिहास आहे. मी सर्वांना कोणत्याही प्रकारच्या अफवांवर विश्वास ठेवू नका आणि शांतता राखा असं आवाहन करतो. नितीन गडकरी यांनी लोकांना आवाहन केले की घराबाहेर पडू नका आणि कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी सहकार्य करा. लोकांना पोलीस प्रशासनाला सहकार्य करण्याचे आवाहन करताना ते म्हणाले की मी तुम्हाला सर्वांना खात्री देतो की ज्यांनी चूक केली आहे किंवा बेकायदेशीर कृत्यांमध्ये सहभागी आहेत त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल. कृपया पोलीस प्रशासनाला सहकार्य करा, प्रेम पसरवा आणि शहरात सकारात्मक वातावरण राखा. नागपूर मध्य मतदारसंघातील भाजप आमदार प्रवीण दटके यांनी ए एन आयलाच सांगितले की मला माहिती मिळाली की काही लोकांनी दोन समुदायांमध्ये तणाव निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. वाहनांना आग लावण्यात आली, दगडफेकही झाली. एका विशिष्ट समुदायाचे लोक बाहेरून आले आणि त्यांनी सर्व हिंसाचार केला. मुख्यमंत्री परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत. यामध्ये सर्व सहभागी लोकांवर कारवाई करण्यात येईल. दरम्यान काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी म्हटले की जे मंत्री बेताल विधाने करतात आणि समाजात द्वेष पसरवतात त्यांना तात्काळ पदावरून काढून टाकले पाहिजे. काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार पुढे म्हणाले की नागपूर हे अतिशय शांत शहर आहे, परंतु सत्ताधारी पक्षाला पाठिंबा देणाऱ्या संघटनांकडून त्यावर हल्ला केला जात आहे. हे सर्व मंत्रिमंडळातील मंत्र्यांमुळे घडत आहे ज्यांनी बेताल विधाने केलेली आहेत. मुख्यमंत्र्यांनी त्यांना मंत्रिमंडळातून काढून टाकावे.
वडेट्टीवार पुढं असंही म्हणाले की दोन समुदायांमध्ये जाणून बुजून द्वेष पसरवला जात आहे आणि संघर्ष निर्माण केला जात आहे आणि हे सत्ताधारी पक्षांकडून केले जात आहे. नागपूरच्या रहिवाशांनी शांतता राखावी आणि कोणतीही अनुचित घटना घडणार नाही याची काळजी घ्यावी. नागपुरातील चिटणीस पार्क, भालदारपुरा, महाल, शिवाजी चौक, हंसापुरी या भागात काल रात्री अशांतता निर्माण होऊन प्रचंड तोडफोड आणि जाळपोळ झाली. असं असलं तरी परिसरातील काही बँक आज नियमित वेळेवर उघडण्यात आल्या. महाल परिसरातील स्टेट बँक ऑफ इंडियाची शाखा कर्मचाऱ्यांनी नियमित येऊन वेळेवर उघडली. आम्हाला आज बँक उघडी ठेवण्याच्या सूचना असल्याची माहिती बँकेच्या अधिकाऱ्यांनी दिली. दरम्यान सुरक्षेच्या कारणास्तव दक्षता म्हणून परिसरातील शाळा आणि महाविद्यालय बंद ठेवण्यात आलेली आहेत. बाजारपेठा संचारबंदी लागू असल्याने पूर्णपणे बंद आहेत. आता हळूहळू पोलिसांनी वेगवेगळे रस्तेही बंद करायला सुरुवात केलेली आहे. या हिंसक आंदोलनाचे पडसाद आज विधिमंडळाच्या आवारात सुद्धा दिसून आले. विरोधकांनी प्रक्षोभक वक्तव्य करणाऱ्या नितेश राणे यांच्यावर कारवाईची मागणी केलेली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे जरूर कळवा आणि पाहत रहा महाराष्ट्र दिनमान.